अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, उद्या आहे अमावस्या. अमावस्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अमावस्याच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे अमावस्याच्या दिवशी. अमावस्याच्या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्याला मांस मदिरा म्हणजे आपल्याला मांस मदिरा या अन्नाचे सेवन आपल्याला करायचे नाही आहे. आपल्याला मांस मदिरा खायचा नाही, म्हणजे हे अन्न आपल्याला खायचं नाही आहे. कांदा लसूणसुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी खायचे नाही आहे मित्रांनो. हं. आणि जर जर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्याला काय करायचं आहे, महिलांनी महिलांनी केस धुवायचे नाही आहे. मै अमावस्येच्या दिवशी आपल्याला महिलांनी केस धुवायचे नाही आहे व नखे कापायचे नाही आहे मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी केस धुवू नाही, नखे कापू नये, केस कापू नये मित्रांनो महिलांनी. आपण जर आपण जर असं केलं मित्रांनो, हां आपण जर असे केले, नखं जर कापले, आपण केस जर धुतले तर आपल्याला माता लक्ष्मी आपल्याला पितृदोष लागू शकतो मित्रांनो. हं पितृदोषाचा आपल्याला सामना करावा लागू शकतो मित्रांनो. ह्यामुळे आपल्याला वे आपल्याला अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतील मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, शिवीगाळ करायची नाही आहे कोणाला, शिवीगाळ आपल्याला करायची नाही, कोणाला शिव्या देवाय द्यायच्या नाही, अपयशी शब्द आपल्याला बोलायचे नाही मित्रांनो. आपण जर अपयशी शब्द जर आपण तोंडातून बाहेर काढले तर ते अपयशी शब्द मित्रांनो आपल्या शब्दातून खरे होऊ शकतात मित्रांनो. हे बघा, आपण अपयशी शब्द जर बोलले तेही खरे होऊ शकतात मित्रांनो. आपण अपय आपण हे काम पण करायचं नाही आहे मित्रांनो. हे बघा, आणि अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी अशुभ काम आपल्याला करायचे नाही आहे. शुभ काम म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊ शकते. शुभ काम म्हणजे ग आपल्याला गृहप्रवेश करायचं नाही आहे किंवा मुंडन करायचे नाही आहे किंवा एखादं आपल्याला घरात बांधकामसुद्धा आपल्याला शुभ काम बांधकाम जर सुरू करायचं असेल तर तेही आपल्याला करायचं नाही आहे. आपण जर बांधकाम स घराचे बांधकाम जर सुरू कराय केले तर ह्याचे उलट परिणाम आपल्यावरती होऊ शकतात मित्रांनो.
आपल्याला हे काम करायचे नाही आहे. आणि आपण जर महिलांनी केस धुतले, नखे कापले, केस कापले तर आपल्या घरातील संपत्ती ती हळूहळू कमी होते. पैसा टका जो आहे मित्रांनो तो आपल्याला हळूहळू कमी होतो आणि आपल्याला उलट परिणाम भोगावे लागतील मित्रांनो. त्यासाठी आपल्याला हे कामे करायचे नाही आहे. आणि प्रत्येक अमावस्येला घरात प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला निगे कापूर कापूर आपल्याला जाळायचा आहे आणि कोपऱ्यात नीट नेटका स्वच्छता, कोपऱ्यातून घाण काढायची आहे मित्रांनो आपल्याला. आणि आपल्याला काय करायचं, अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातील मंदिरात किंवा तुळशीला दिवा अवश्य लावायचा आहे. घरातील आपले जे देवघर आहे मित्रांनो त्या त्यावेळी तेव्हा आपल्याला तुपाचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे मित्रांनो. आणि तुळशीलाही गाईचा तुपाचा दिवा लावाय लावायचा आहे. घरातील कलह आणि दरिद्रता दूर होईल मित्रांनो. आणि आपल्याला अमावस्येच्या दिवशी तुळशीचे पाने तुळशीचे पाने आपल्याला तोडायचे नाही आहे तोडायचे नाही आणि बेलाचे पानेही आपल्याला अमावस्येच्या दिवशी तोडायचे नाही मित्रांनो. आणि आपल्याला अमावस्येच्या दिवशी बेलाचे पाने शिवलिंगावर आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे मित्रांनो. यामुळे आपल्या प्रत्येक समस्या दूर होतील मित्रांनो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी बेलाचे पानं आपण तोडत नाही, तर आपल्याला अमावस्येच्या एक दिवस आधीच बेलपान तोडायचे आहे आणि अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आर्थिक लाभासाठी मित्रांनो आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, विष्णू मंदिरात जायचं आहे. उंच ठिकाणीवर पिवळे त्रिकोणी ध्वज पिवळे त्रिकोणी ध्वज आपल्याला लावायचे आहे. म्हणजे हवेने ती रंगतील, हवे हवेने ते उडतील अशा प्रकारे आपल्याला लावायचे आहे. त्यामुळे आपले भाग्य लवकर उजळतील मित्रांनो. कायमस्वरूपी आपल्याला फायद्यासाठी हे काम करायचं आहे मित्रांनो. हे करायचे म्हणजे करायचंच आहे. प्रत्येक अमावस्याला आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक अमावस्याला आपल्याला शनिदेवाला काळे काळे तीळ, काळे उडद आणि काळे तीळ आपल्याला अर्पण करायचं आहे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला शनीचा प्रभाव जो आहे त्यामुळे आपण वाचू मित्रांनो. आणि पिपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे. आपले पित्र खुश होतील, पित्र आपले प्रसन्न होतील मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.